आदरणीय गुरुवर्य जोगराज जोशी जी यांच्या निवासस्थानी मी दरवर्षी सणावाराला येत असतो आणि आज गोकुळाष्टमी दहीकाला असतो आणि विशेषतः घराघरातून बाळकृष्णाची म्हणजे कृष्णाचा जन्म आणि कृष्णाची जे गो दहीकाला कृष्णाष्टमी तो हा सण विशेष सर्वत्र ठिकाणी संपूर्ण भारतात खूप मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. आणि आज वैशिष्ट्य म्हणजे मी जोशींजींच्या घरी आल्यानंतर इतकी सुंदर मखमली ते दहीहंडी हस्तकलेत रख्या राखी जर पाहिलं तर आपल्या वनस्पती जी झाडं आहेत ती वनस्पतीमध्ये जी नागरवेल आहे, कृष्णाचं नाव नागर आहे, म्हणजे नागर कृष्णाला आवडणारी जी वेल, मी आज जर पाहिलं तर हरे कृष्णा गिरिधर केशव गोविंद बिहारी बाके हरी कुंवर नटवर किशोर नंद माधव श्याम मुरारी नटवर नट नागर गिरिधारी हरे राधे हरे राधे राधा कृष्ण. म्हणजे आज जर पाहिलं हा येथे की जोगराज जोशींच्या घरी हा कृष्णाला भोग भोग दिलेला आहे. आणि आज योगायोगाने बघा एक ढवळं फूल वरून खाली आलं, म्हणजे जोगराज जोशींना एक साष्टांग काहीतरी दृष्टांत दिसतोय. कारण का की आज ऑन कॅमेरामध्ये इतकं सुंदर भावभक्तीने आज आम्ही मनापासून हे संपूर्ण आमच्या चॅनलसाठी घेत आहे. जोगराज जोशीजी, मला सांगा हे सगळं सगळं कोण कोण घडवून आणतंय सगळं चांगलं छानपैकी?
हे सर्व त्या कृष्णाची आणि आमच्या आईवडिलांची, आमच्या पितृदेवाची, आमच्या कुलदेवीची आमची जी भावना आहे त्या भावनेमधून हा सर्व कार्यक्रम आम्ही करत असतो.
हो, हे करत असताना आज बघा इतकं सुंदर डेकोरेशन आहे. तुम्ही काही वेळेला बाहेर म्हणजे डेकोरेशन येतं, पण आज आपल्या सुनता सुनबाई म्हणजे घरची एक लाडकी आपली लेकच म्हणावी ना, सून म्हटली आपली लेकच आहे.
हं. हं. लेकच म्हणायचं. लेक.
आणि तिने आपल्या कृष्णाला अगदी काय म्हणता अळवण्यासाठी कृष्णाला ये माझ्या घरी ये जे अंतर्मनातून त्यांनी एक चांगलं अगदी वनस्पतीचं इतकं सुंदर डेकोरेशन केलेलं आहे.
हो. हे.
तर मला त्याबद्दल माहिती द्या, सूनबाईंची किंवा घरातील ती काय काय कामाची आवड आणि आज कृष्णाला एवढे भोग राजभोग दिलेत त्याची माहिती द्या.
हं.
ही आम्ही आ रेश्मा ही माझी सूनबाई नसून मुलगी आहे.
बरोबर.
कारण की माझ्या तब्येतीमध्ये मागच्या वर्षी हिने एवढी साथ दिली, जेवढी मुलगी माझी देऊ शकली नसती तेवढी ही तत्पर होती माझ्यासाठी.
हो
आणि ही आली तेव्हापासून आम्ही प्रोग्रेसिव्ह आहोत.
हो.
नाही तर आम्ही एक चाळीमध्ये रूममध्ये राहत होतो, एक चाळीमध्ये रूममध्ये राहायचे आणि तिथेच आम्ही चाळीस वर्ष काढली. सून आल्यानंतर हिची पाया एक गुण अशी की आम्ही आज ह्या आर्यावर्ता बिल्डिंगमध्ये आहोत.
नाही
आणि हिला देवधर्माचं फारच जास्त हे आहे, नवरात्री, गणपती, जन्माष्टमी, आणि त्याचबरोबर ती स्वतः केक गीक बनवायला लय इंटरेस्टेड आहे.
नाही आता बघा एवढे राजभोग जे जे सगळे पदार्थ आणलेले आहेत.
हो हो.
आता बघा इतके सुंदर डेकोरेशन. आता ही सफेद फुलं, ही फुलं आहे, पुन्हा पत्ते आहे, म्हणजे पानं, आणि इतके सुंदर बघा ना की हस्तकला असं पाहिलं ना की छोट्या छोट्या मूर्त्या बघितल्या तर मोर पीस, मोर आहे, हाती आहे, हे सगळं आहे.
हंडी आहे,
म्हणजे आज जर पाहिलं ना की इथे सगळ्या गोष्टी ठेवल्या आहेत.
हंडी. हो.
आणि कृष्णही फोटोत आहे, पण साक्षात कृष्ण येईल असं आम्हाला वाटतं. पण तुम्हाला सांगा की आज सकाळपासून तुमची घरी जे गोकुळाष्टमीचा सण तुम्ही कशा स्वरूपात साजरा केला दैकाला?
हं. हं. साजरा काय, सकाळपासून ती उठली तेव्हापासून तिचं काम चालूच आहे. सकाळी आम्हा लोकांना फराळ गिराळ देवलं. आम्ही आज उपवास आहे, रात्री बाराच्या नंतर जेवण करू जन्मोत्सव झाल्यानंतर. तर सकाळी फराळ गिराळचं आटोपलं, मग मुलींच्या ट्युशनला जा, इकडे हे सगळं सामान ती घेऊन आली. छप्पन भोग, कृष्णाला छप्पन भोग घेऊन आली आणि सर्व काम तीच, आम्हाला काही त्याचं करायची गरज नाही, ती सगळं सांभाळते.
वा. पण बघा मला आता मी या कॅमेऱ्यात आहे, जर आपण जर पाहिलं ना तो खाली जो पाळणा, एका साईडला पाण्याचा पा जे आपली वनस्पतीचा पाळणा आहे, दुसऱ्या साईडला सफेद पांढरी फुलं आहेत आणि अगदी उजव्या साईडनी ते फुल खाली तुमच्याकडे त्यांनी कसा चमत्कार दाखवला.
हं. हं. हो. हं. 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 हं.
म्हणजे कसं असतं की हा चमत्कार हा कॅमेऱ्यामध्ये आलेला आहे. मी खरं की आज तुमच्याकडे साक्षात गोपाळकृष्ण आता ग म्हणजे सगळ्या ले लेकी बाळी आहेत, नाती प सगळ्या आहे, पण पंतू नातू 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 कृष्णरूपात यावा अशा आम्ही देवाकडे मागणी करतो आहे. पण तुम्ही एक मंत्र पठण करा की आज तो खरी गरज आहे कृष्णाचा.
हो. एक मिनिट, मी घेऊन येतो.
वो लगाया क्या ड्यूटी का क्योंकि वो है मैं तो बारिश में गई कोनी। दो लाला है।
अभी ये दो ताई, ये दो अभी खाली है, इसको कभी रखेंगे अंदर?
हम्म इसको अभी बारह बजे अंदर।
बारह बजे, यानी आज कृष्ण जन्म आपके जगह,
हाँ हाँ आज कृष्ण हमारे
आज हाँ.
कल सब हो गया था,
हम्म
हम्म.
अभी आज है रात को बारह बजे.
आज है वैष्णु आज है।
कृष्ण हाँ.
कल कल हुआ वो अलग, हमारा एक दिन बाद में होता है।
गिर गया था नीचे.
ताई गिर गया नहीं, आपको एक दृष्टांत दिया भगवान ने, यहाँ पे खड़ा रहिए.
हम्म.
देखिए ये आपकी आपका मन की भावना, आपने जो आपका जो मन जो आपने जो ये किया, जो रियली भावना,
हम्म. हम्म.
अब फूल बिल फूल बिल
अभी देखिए यहाँ पे है ना,
हम्म.
लगाएंगे बारह बजे।
यहाँ पे जो यहाँ पे जो वाइट वाला है, उधर का जो उजवा
हम्म.
हनुमान चालीसा था रे इसमें,
राइट में फूल नीचे चमत्कार किया, रखो आपके पास,
हम्म.
ये खोलिए दूसरा देखो ही
वो वो आपके पास रखो,
हाँ.
इधर हनुमान चालीसा था.
एक चमत्कार क्या क्या होता है, ये सब कर अच्छा करके ये आपकी मन की भावना
खाना क्या करो हनुमान चालीसा।
अरे नहीं नहीं, वो लिक्विड हुआ मंत्र है यार,
है.
क्या चाहिए?
गुरुजी को मंत्र पठ
वो हनुमान चालीसा
ये है ना इधर इतने सारे तो हैं.
मंत्र करना है, जोशी काका जी मंत्र करेंगे.
नहीं रखा था मैंने, ये नहीं, उसमें नीचे नीचे
कृष्ण का हमारे यहाँ रात को ये करते हैं कृष्ण
हाँ बारह बारह बजे करते हैं।
वो मेरा वाला था ना, उसमें
वही जू में था ना,
अष्टमी अष्टमी अभी दही काला दही काला अष्टमी नवमी अभी
हाँ बारह बजे ही अष्टमी।
ये है.
इधर ऊपर इस तरह रखा था मैंने, आज नहीं है।
कभी आज नहीं तो
बारह बजे हम कृष्ण अपना है ना जो जू में,
हम लोग तो देखे ही नहीं आज इधर ये खोला ही नहीं.
हाँ जू में आज ही होएगा, आज ही।
हाँ आज वो है मैं तो रोज लगाता था ना,
इस्कॉन में जो
हाँ
पाँच साल उधर था
इधर
हाँ जू में
तो हाँ।
नहीं है, पता नहीं.
करेंगे।
इतकं सुंदर जोशी काकांच्या घरी आल्यानंतर अगदी मन भरून गेलं आहे देवाचं. इतकं सुंदर डेकोरेशन म्हणजे त्यांच्याकडे नेहमी, म्हणजे आपल्याकडे एक दिवस अगोदर आपण कृष्ण जन्म
ये आपके पास.
जान दो अभी मंत्र काली हफाई
साजरा करतो,
है है
करी अभी
दहीकाला करतो, पण आज त्यांच्याकडे त्यांच्या तिथीप्रमाणे त्यांच्या रीतिरिवाप्रमाणे तर हा कार्यक्रम चांगला पाहायला मिळतो आहे.
मंत्र
आणि शेवटचा आम्ही जोशी काकांचा आज मंत्रपठण घेतो आहे. नमस्कार, Dattaram Ghuge, आपली माणसं जिव्हाळ्याची माणसं आर्यव्रतामध्ये एन एल कॉम्प्लेक्समध्ये जोशींच्या घरून आपल्याशी हितगुज करतोय.
एक है छप्पन भोग।
की
बोलिए बोलिए बोलिए.
थाली लावना तो वो उसका ऑफिस चालू.
बोल बोलते बोलिए काकी. छप्पन बोलिए, छप्पन छप्पन भोज की थाली है.
थाली. हाँ.
ये थाली जब पहले कैसे कैसे बनाते, अभी अभी अपन रेडी लाते हैं, तो पहले कैसे बना देते थे?
हम्म. पहले मैं तो घर में ही बनाती थी,
घर में बनाते थे क्या?
जो अपना है वो.
घर में बनाते.
अभी ये लोग लाते हैं बाहर.
घर में क्या क्या कैसे बनाते थे अपने?
यही अपना पूरी सीरा सब रखते थे.
ऐसा है, जो जो भगवान को अच्छा लगता है.
हाँ.
आज तो इतनी मस्त मीठी चीज़ें रखी है. जोशी गुरु जी आपका मंत्र पढ़ गया. अभी खड़े रहिए उधर सामने, अभी खड़े रहिए ताई
खडी रहे.
उधर.
बोलो नहीं.
आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरम कोटि कोटि प्रणाम शंभु कोटि कोटि नमन दिगंबरा कोटि कोटि नमन दिगंबरा. हे ओम परमात्मे वासुदेवाय गोविंदाय सर्व विघ्ननाशक हरे गोविंदाय नमो नमो गोविंदाय नमो नमो.
ओम भगवते वासुदेवाय नमः.
हो.
जय भगवते वासुदेवाय नमः.